आमदाराला, इथल्या नगरसेवकाला, मंत्र्याला, खासदाराला आम्ही कधी आयुष्यात साधा प्रश्न विचारला का? इथं बाजूला राहता श्रीरंगप्पा बारणे खासदार आहेत आपले, तोंड तरी दाखवतात का कधी आयुष्यात? आमदार साहेब अण्णासाहेब बनसोडे, इथले नगरसेवक, आपल्याला ज्या गोष्टी मांडणार आहे ते जिंदाबाद, मुर्दाबाद, आरडा बोंबा. अरे आरडा बोंबा करायचा असेल तर तुमचं आमचं रक्त पिणाऱ्या जातीवाद्यांच्या विरोधात तुमचा आरडा बोंबा झाला पाहिजे, ज्यांनी हजारो वर्ष आपल्या वंचित बहुजन समाजाचा सत्यानाश केला. आनंदनगरच्या SRAच्या भोंगळ कारभाराच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडी आनंदनगर शाखेच्या वतीने, पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव, या मंचावर उपस्थित आमच्या शहराचे महासचिव संजीवनजी कांबळे, या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक शहराचे सचिव विजयजी ओहळ, दुसरे सचिव राजेंद्र साळवे, विनोद गायकवाडजी, कार्यकारिणीचे आमचे सदस्य शशिकांत टोपेजी, शहराचे उपाध्यक्ष आमचे सनी गायकवाडजी या ठिकाणी उपस्थित आहेत. बांधवांनो, आपल्या सगळ्यांना हे सुरुवातीला समजणं गरजेचं आहे की आपल्या आनंदनगरमध्ये SRAच्या प्रकल्पाच्या नावाखाली आपल्या हजारो लोकांच्या आयुष्याचे, घरादाराची राखरांगोळी करण्याचा शासनाचा, बिल्डरांचा, आमदारांचा, नगरसेवक आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जसा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये SRAच्या प्रकल्पाच्या नावाखाली आपल्या सगळ्यांची गळचेपी सुरू आहे, त्याच पद्धतीनं आपल्या आनंदनगरमध्ये काही ते नवीन नाही. या भागामध्ये एक रेल्वेची जमीन आहे, एक पाटील आणि त्यांच्या कुटुंबाच्या नावावर असलेली एक जमीन आहे, त्या जमिनीचा एक वाद चालू आहे आणि एक जमीन ही बांधकाम विभागाची म्हणजे PWD खात्याची जमीन आहे. आपल्या सर्वांना हे सुरुवातीला सांगणं गरजेचं आहे की आपला प्रोजेक्ट 10 फेब्रुवारी 2025 ला त्याची अंतिम यादी आलेली आहे, त्याच्यावर आता एकही माणूस वाढला जाणार नाही. 10 फेब्रुवारीला ती यादी फायनल झालेली आहे. 1113 घरांची यादी फायनल झालेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास फक्त 596 घरांना फुकट घर भेटणार आहे.
उरलेल्या 151 घरांना 2.5 लाख रुपये दिल्यानंतर घर भेटणार आहे. अशा जवळपास 900 लोकांच्याच घराचं नियोजन आहे. मी आपल्याला ज्या गोष्टी मांडणार आहे ते जिंदाबाद, मुर्दाबाद, आरडा बोंबा. अरे आरडा बोंबा करायचा असेल तर तुमचं आमचं रक्त पिणाऱ्या जातीवाद्यांच्या विरोधात तुमचा आरडा बोंबा झाला पाहिजे, ज्यांनी हजारो वर्ष आपल्या वंचित बहुजन समाजाचा सत्यानाश केलाय, ज्यांनी आम्हाला गरीब बनवलं, गुलाम बनवलं, लाचार बनवलं. या आनंदनगर सारख्या झोपड्यांमध्ये 10 बाय 10च्या खोल्यामध्ये नरकासारखं जीवन जगायला ज्यांनी भाग पाडलं, तिथंच राहायचं, तिथंच खायचं, तिथंच बंद बाथरूम, तिथंच वॉशरूम, तिथंच आमची सगळी आयुष्य. कोणी ठेवलं आपल्याला? जखम मांडीला आणि मलम गांडीला म्हणतात, अशी अवस्था आपल्या लोकांची झालेली आहे. अरे कुणी केली अवस्था आमची? का इथल्या आमदाराला, इथल्या नगरसेवकाला, मंत्र्याला, खासदाराला आम्ही कधी आयुष्यात साधा प्रश्न विचारला का? इथं बाजूला राहतात श्रीरंग आप्पा बारणे, खासदार आहेत आपले, तोंड तरी दाखवतात का कधी आयुष्यात? आमदार साहेब अण्णासाहेब बनसोडे, इथले नगरसेवक, अरे तुम्ही जा विचारा ना, या SRAच्या अधिकाऱ्याला विचारा, इथल्या महापौर, इथल्या आयुक्ताला जा विचारा. ज्यांना जा विचारायचा त्यांच्या पुढे शेपट घालायचे. आणि आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारानुसार, बाळासाहेबांच्या आदेशानुसार इथल्या गोरगरिबांच्या घरामध्ये जर कोणी भ्रष्टाचार करत असेल तर तो भ्रष्टाचार उघड पाडायला बाळासाहेब आंबेडकरांचे पदाधिकारी आल्यानंतर आपल्यातल्या काही लोकांना जोर येतो. चांगला तो जोर आला पाहिजे, पण आमचं म्हणणं आहे की जोर कुठं दाखवायचा, कुणाच्या विरोधात दाखवायचा? हजारो हजार वर्ष या देशात आपल्यावर अन्याय ज्यांनी केला त्यांच्या विरोधात कुठे जातो आमचा जोर, कुठे जातो आमचा आवाज? त्यामुळे मी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मी इकडल्या सगळ्या जगभरातल्या गोष्टी न करता मी थेट आपल्या या आनंदनगरच्या रेणुका कन्स्ट्रक्शन चालवणारा, या रेणुका कन्स्ट्रक्शनच्या नावाखाली त्याच्या पाठीमागं कोण उभा आहे आणि कोण या सगळ्या जागेवर 16 लाख स्क्वेअर फुटाच्या जागेचा TDR खाण्याचा प्रकल्प आहे. 16 लाख स्क्वेअर फूट जागा आहे. या प्रत्येक माणसाला माहित पाहिजे की एक फुटाच्या TDRचा खर्च 2500 रुपये आहे, 2500 रुपये. 16 लाख स्क्वेअर फुटाचा शासनाचा पैसा कमीत कमी 400 ते 500 कोटी रुपये आहे.
आमचे बरेच लोक 25-25 हजाराचे पाकिट घेऊन आले. दर 25,000, दर 50,000, 10 बाय 10च्या खोल्यांसाठी, 300 स्क्वेअर फुटाच्या घरासाठी आपल्या माणसांची मरमर चालू आहे. मी आपल्याला फार जबाबदारीने सांगतोय, इथल्या बिल्डरला, आमदाराला, नगरसेवकांना, सगळ्यांना आम्ही जबाबदारीने प्रश्न विचारतोय. तुमच्या मायनन बापानं खुरपायला निंदायला जाऊन पैसे कमवलेले नाहीत. हे बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बनवली त्याच्यामधले पैसे आहेत, तुमचे वैयक्तिक कुणाचे पैसे नाही आहेत. एवढी काय आमच्यावर मेहरबानी करू नका बाबा. तुम्ही एक घर देतो, दोन घर देतो, चार घर, अरे तू कोण, तू कोण आम्हाला घर देणार? या देशाच्या संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल 21 लिहिलं. ज्या आर्टिकल 21 मध्ये कायदा बनवला बाबासाहेब आंबेडकरांनी, right to life, right to live, right to shelter. इथं बसलेल्या लोकांना आणखी माहिती नाही, आपल्या लोकांना एवढंच माहिती आहे बाबासाहेबांनी घटना लिहिली, पण घटनेत काय लिहिलं? घटनेमध्ये मुंबईमध्ये SRA प्रकल्पाला 450-500 स्क्वेअर फुटाची घर आहेत मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये. मुंबई आणि ठाणे काही महाराष्ट्राच्या बाहेर आहे? त्या मुंबई आणि ठाण्याचे नियम वेगळे आहेत, पुण्याचे आणि पिंपरीचे नियम वेगळे आहेत. आजही महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी 322 स्क्वेअर फुटाचं घर मिळतंय, पण तुमच्या इथलं घर 300 स्क्वेअर फुटाचं आहे, त्याच्यात सुद्धा 22 स्क्वेअर फुटाचा फलका मारलेला आहे. नियम 322चा आहे. मला माहित नाही इथं बसलेल्या आमच्या लोकांना हे किती लक्षात येईल, पण या आजच्या सभेच्या माध्यमातून आमच्या बिल्डरांना, SRA अधिकाऱ्यांना आणि यांच्या पाठीमागे राजकारण करणाऱ्या लोकांना मला सांगायचंय की आपल्याला हे अजून लक्षात आलेलं नाही. एक स्क्वेअर फूट 2,500 रुपये मिळतात बिल्डरला. एका घराच्या बांधकामाचा, डेव्हलपमेंटचा खर्च 34 लाख रुपये आहे एक घराचा. घर आहेत 1113, जे रेकॉर्डवर मी ते तुम्हाला सांगतो, 1113 घरात या आपल्या आनंदनगरच्या प्रक्रियेमध्ये. आणि ज्या रेल्वेच्या जागेवर बसलेली जी माणसं आहेत ना, तुमची सहमती सुद्धा घेण्याचा बिल्डरला आणि SRA ला अधिकार नाही. आहे का अधिकार? पण सहमत्या घेतल्यात, त्या कुणी घेतल्यात, कशा घेतल्यात ते आम्हाला माहिती आहे.
मी आपल्याला एक जाणीवपूर्वक सांगणं गरजेचं आहे. अरे 5-5, 10-10 वर्षापूर्वी जी माणसं मेली त्यांच्या नावावर कन्सेंट आहेत, सहमतीपत्र त्यांच्या नोटऱ्या आहेत. 5-10 वर्षापूर्वी माझ्याकडे त्याच्याही पत्र आहेत, ते मी आता कुणाच्या तोंडावर मारायचे कधी मारायचे मी दाखवतो. ते तुमच्यासाठी नाही, तुम्ही आपलं जिंदाबाद मुर्दाबाद करा, आपलं काय आहे त्याच्या पलीकडे. खेडे पाडे सोडून पिंपरीला आलो, पिंपरीला आलो, गावातल्या बीडचे, लातूरचे, उस्मानाबादचे, सोलापूर कोल्हापूरचे माणसं येऊन बसले. कुठे राहतो? पिंपरीला राहतो. माझी दादा म्हणतात महाराष्ट्रातलं सगळ्यात विकसित शहर, 8 पदरी रोड, हायवे, आणि आम्ही राहतो कुठं? हागणदारीत. आम्ही राहतो कुठं? कचरा कुंडीत. आणि महाराष्ट्राला सांगायचं की पिंपरी चिंचवड ते अजितदादा पवार आज शहरामध्ये होते. अहो अजितदादा, शरम वाटली पाहिजे हो. या शहरातल्या 70-80 झोपडपट्ट्यातली माणसं नरकामध्ये राहतात. खरं की खोटं आहे? हातवरी करून सांगा सगळी माणसं. भाषण करायला काय लागलं यांना? या शहरातली कमीत कमी 7 ते 8 लाख लोक नरकामध्ये जगण्यासारखी जगत आहेत. हे भाटनगर बघा, बौद्धनगर बघा, पत्राशेड बघा, विठ्ठलनगर बघा, कोणत्या या शहरातली मी वस्ती दाखवू. आणि आपलं आनंदनगरच बघा. आपल्या सगळ्यांसाठी आम्हाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं की काय भोंगळा कारभार झाला ते बघा. मी या ठिकाणी आणि आपले नेते आणि अण्णा जाधव आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत, हे आपल्याला सगळ्यांना नीटपणे सांगणं गरजेचं आहे. आपले श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार आम्ही आपल्या आनंदनगरच्या प्रक्रियेमध्ये आलेलो आहोत. बाळासाहेबांचं लक्ष आहे सगळ्या प्रक्रियेवर. आपल्या लोकांना माहितीच नाही, ज्या रेल्वेच्या जागेवर घर आहेत त्यांची सहमती घेणं कायद्यानं बेकायदेशीर आहे. तुम्ही सहमती पत्र घेऊ शकत नाही. तर काही काही लोकांनी घेतले. मला कळालं इथं आल्यानंतर की इथल्या बिल्डरांनी तर एवढे वचन दिले म्हणे सगळ्या सरसकट घर. आधी काय म्हटले? सरसकट. हे आनंदनगरची 1113 घराची फाईल अंतिम यादी बंद झालेली आहे आणि ती फेब्रुवारीत झालेली आहे. आपल्या अनेक लोकांना याबद्दल कल्पना नाही. अरे तुम्ही काय याच्यामध्ये बाजार मांडून ठेवलाय? मी आपल्या सर्वांना दुसरी अतिशय महत्वाची विनंती करतो, ते कृपया जरा डोक्यामध्ये घ्या.
आपल्या मुंबईच्या उच्च न्यायालयानं स्पष्ट सांगितलेलं आहे की जिथं सूर्यप्रकाश नाही, जिथं पाणी नाही, जिथं जमीन नाही, जिथं गार्डन नाही, जिथं लोकांना चलायला फिरायला मोकळी जागा नाही, असा SRA प्रकल्प उभा करण्यापेक्षा लोकांनी अतिक्रमण जागा कराव्या आणि लोकांनी त्याच जागेवर राहावं, हे मुंबईच्या हायकोर्टचे आदेश आहेत. मुंबई हायकोर्टानं आदेश दिलेला आहे. जर 1 एकर जमीन असेल तर त्याच्यातल्या 35% जमिनीवर काय पाहिजे? बगीचे आणि खेळाचे मैदान पाहिजे. अरे नेमका हा प्रोजेक्ट उभा कसा होणार आहे हे काहीतरी आपल्याला माहिती आहे? कुणीतरी आपल्याला काही दाखवलं? एखादं चित्र, एखादा प्रोजेक्ट, तुमच्या आजूबाजूला कोणती बिल्डिंग बनत असेल तर बघा ना. प्रत्येक बिल्डिंगचा एक मॅनिफेस्टो असतो, त्या बिल्डिंगचा सगळा आर्किटेक्चरचा ढाचा तयार असतो. बिल्डिंग कशी असणार, किती जागा असणार, त्याच्यात लिफ्ट असणार का, पाणी कसं येणार, गॅसची व्यवस्था काय असणार, तिथं मैदान असतील का, शाळा असेल का, सगळं. अरे या अडाणी लोकांना तुम्ही इथं येऊन दाखवा ना, काय चोरून चोरून त्यांच्या सह्या घेतात गरिबांच्या, अज्ञानी लोकांच्या. हे बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, पण नेमकं बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी माणसं कायदा आणि नियम म्हणलं इकडे तोंड करतात, ते आम्हाला काहीच कळत नाही. करायच्या सह्या, रिकाम्या सह्या करायच्या, 2000 5000 रुपये घ्यायचे, सही घेणाऱ्याला 5000, देणाऱ्याला पण 2-5 हजार, 2-2 5-5 हजार रुपयाचा आमिष देऊन तुमच्या सह्या घेतल्या, तुमची मान्यता घेतली. अरे या SRA लोकांना लाज वाटली पाहिजे. तुम्ही गरीब लोकांच्या वस्तीत निवडणूक लावली, निवडणूक लावली ना, झालं 51% बहुमत झालं, झालं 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 बहुमत झालं, रेणुका कन्स्ट्रक्शनचं बहुमत झालं. अरे निवडणूक लावली तुम्ही. या वस्त्यांमध्ये माणसं अज्ञानी आहेत, गरीब आहेत, इथं दारू, मटका, गुटखा, जुगार, अड्डे, गुंडगिरी, या सगळ्या अड्ड्यामध्ये सरकारनं निवडणुका लावल्या. 51% बहुमत जसं होईल त्याला आम्ही आमचा प्रोजेक्ट देऊ. मग लागल्या बिल्डरांच्या फौजा, 4 माणसं याच्या बाजूनं, 4 माणसं त्याच्या बाजूनं, हा याला बोलतो तो त्याला बोलतो. अरे तुमची माझी निवडणूक लावून अशा प्रकारे प्रत्येक वस्तीमध्ये रक्तरंजित खुनी राजकारण उभं झालं या SRA माध्यमातून. प्रत्येक वस्तीमध्ये आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निगडी असेल, संजय नगर असेल, ते खंडे वस्ती पासून दत्तनगर पासून प्रत्येक SRA project मधले भोंगळ कारभार आमच्या समोर आहेत. हजारो हजार लोक बेघर आहेत. मी आपल्या सगळ्यांना अतिशय नम्रपणे तुम्हा सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे, या सगळ्या जागेवर जवळपास अण्णा 6 लाख स्क्वेअर फुटाचा FSI आहे 6 लाख. या 6 लाखापैकी आता कमीत कमी आपल्या लोकांना माहिती नाही, 1 लाख जवळपास 1,93,000-94 हजाराचा स्क्वेअर फुटाचा FSI बिल्डरने ताबा मारला. तो बिल्डरच्या घशात, बिल्डरच्या घशामध्ये जवळपास 2 लाख स्क्वेअर फुटाचा FSI आहे. मी तुमच्यासाठी बोलत नाही, मी बिल्डरसाठी बोलतो. किती आहे? 1,93,000 स्क्वेअर फुटाचा FSI आणि त्याचा मार्केटचा भाव, एक स्क्वेअर फुटाचा भाव तुमच्या आनंदनगरचा 10,000 15,000 स्क्वेअर फूट आहे. कमीत कमी 200 ते 250 कोटी रुपयाचा FSI यांना याच्यामध्ये, या प्रोजेक्टमध्ये. TDR, मी तर TDRचा आकडा असाच सांगितला तुम्हाला तोंडी, 16 लाख स्क्वेअर फुटाचा TDR आहे, तो कमीत कमी 400 ते 500 कोटी रुपयाचा TDR आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये माझ्याजवळ उपलब्ध असणाऱ्या कागदांच्या आधारावर तुम्हाला मी सांगतोय, कमीत कमी 700 ते 800 कोटी रुपयाचा याच्यामध्ये उलाढाल आहे फक्त मुनाफ्याची. किती? मी जबाबदारीने बोलतो. ए बाबा, 25,000 रुपये उचलले नाही. कोण कोण आहे तुझे भाऊ? 25,000 50,000ची पानं आमच्या गरीब लोकांच्या तोंडाला पुसली. तुला 25 देतो, 10 देतो, 5 देतो. अरे पुढारी आमचे सगळे, अरे कमीत कमी प्रोजेक्ट बघून तरी पुढारपण करायचं होतं. कमीत कमी या प्रोजेक्ट मध्ये किती खाणार आहेत, किती लुटणार आहेत, या दरोडेखोरांच्या लुटीचा आकडा तरी बघायचा होता. जर तुम्हाला कळत नसेल तर आम्हाला विचारायचं होतं. आणि तुम्ही जोपर्यंत आरडा बोंबा करत नाही, तुम्ही जोपर्यंत आवाज उठवत नाही, काय बोलायचं? पण मी तुम्हाला सांगतो, आम्हाला घटनेनं तेवढे अधिकार दिलेले आहेत. आम्ही जरी आनंदनगरचे रहिवासी नसलो तरी सामान्य नागरिक म्हणून सुद्धा इथल्या भ्रष्टाचाराला हायकोर्टात फरफटत घेऊन जाण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. तुम्हाला वाटेल आमचे माणसं उभे होत नाहीत, आमचे माणसं आडवे होत नाहीत. आमचे नेते विजय वाळजी असतील, बोकेफोडे असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, मी आपल्याला ठाम सांगतोय, राहू द्या बाजूला बहुमत. लोक जर घाबरत असतील, स्वतःच्या घरासाठी लढायची तुमची तयारी नाही, स्वतःच्या जागेसाठी भांडायची तुमची तयारी नाही. अरे या जमिनीवर तुम्हाला आयुष्यामध्ये या पिंपरीमध्ये जमीन भेटणार आहे का?
सरकार तुम्हाला रमई आवासच्या योजनेतले घर बांधून देणार नाही, इंदिरा आवासचे घर बांधून देणार नाही, PM योजनेचे बांधून देणार नाही. हे तुम्हाला वरच्या वर SRA घर बघायचे असतील, लिंक रोडला मी तुम्हाला SRAच्या घरांचा उद्या तुम्हाला एक ट्रिप करतो. इकडे तिकडे जो जाता ना तुम्ही फिरायला, खंडाळ्याला, लोणावळ्याला, हे सगळे उचला विजय भाऊ, यांना दाखवतो SRAचे घर, चला आमच्या सोबत. अरे फुकट राहा म्हटलं तर कोणी राहणार नाही. कुठले SRAचे घर? SRA म्हणजे जमिनीच्या झोपडीतून उचलायचे आणि बिल्डिंग मधल्या झोपडीमध्ये कोंबायचे. त्या बिल्डिंगला लिफ्ट असेल की नाही माहित नाही, लाईट असेल की नाही माहित नाही, कारण आम्हाला काहीच सांगितलेलं नाही. त्या बिल्डरांना आमचं आव्हान आहे, रेणुका कन्स्ट्रक्शन वाल्यांना, अरे तुम्हाला एवढी लोकांची काळजी आहे तर इथं टेबल टाकून बसा ना चौकात. टेबल टाका आणि बाजूला एक अशी स्क्रीन लावा, असं असेल आमचा SRAचा प्रोजेक्ट. का हो? लपून सह्या कशाला घेता रे बाबा? चोर आहेत का तुम्ही? कशाला लपून लपून सह्या घेता? चौकात बसा ना, सांगा लोकांना की आम्ही तुम्हाला अशा प्रकारची चांगली आणि स्वच्छ आणि सुंदर घरं देऊ, देतील तुम्हाला सह्या, होईल आपला प्रोजेक्ट उभा. पण तुम्ही सगळे लपून लपून करता ते का करता ते आमच्यासारख्या बाळासाहेब आंबेडकरांच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांना ते सगळे तुमचे कांड माहिती आहेत. तुम्ही सगळ्या लोकांना अज्ञानी गृहीत धरा, पण प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना गृहीत धरू नका. या तुमच्या भोंगळ कारभारांची नकाब फाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या निमित्तानं बऱ्याच जरी गोष्टी असल्या तरी शेवटी जाताना या प्रकल्पातल्या सगळ्या माझ्या बांधवांना विनंती आहे की आपणच स्वतः प्रश्न विचारा, जे यांनी तुम्हाला वचनं दिले तेच विचारा. हे भांडण तुमच्यासाठीच आहे. जे पात्र म्हणून मिळवतात ना, या वस्तीमध्ये फक्त 596 लोक पात्र आहेत, बाकीचा कोणी पात्र नाही, कोणी पात्र नाही, तो अपात्र आहे आणि कोणी सशुल्कवाला आहे. त्यामुळे या वस्तीमध्ये एवढे हजारो लोक राहतात, ते हजारो लोक अपात्र केलेले आहेत. त्यांच्या बाबतीतल्या कोणत्याही कायद्याच्या नियमांच्या कसोट्या पूर्ण केलेल्या नाहीत. म्हणून रेल्वेच्या वस्तीमध्ये किंवा जागेवर राहणारे, पाटील आणि त्यांच्या जागेवर राहणारे यांच्या सुद्धा कन्सेंट घेतलेल्या आहेत. कोणाच्या आहेत त्याची यादी लवकरच मी आपल्या सगळ्यांना सांगेल. मी हे बोललो नाही पाहिजे, पण काही काही तर इतके महाभाग आहेत, बाहेर बंगले आहेत, बाहेर. अरे बाबा, आता आम्हाला तर वाटतं 1000 नाही 2000 लोकांना भेटावं, पण नियम ज्याला घर नाही त्याचा पहिला विचार करायला हवा. पण तुम्ही काय केलंय, कोणते नियम धाब्यावर बसवले? त्या घराच्या टॅक्स पावत्या माझ्याकडे, बाहेर पण टॅक्स भरतो आणि आनंदनगर पण मध्ये पण घुसलाय, त्याचे सगळे पावत्यात. तुमची तयारी असेल तर यांना नागडं करू आपण. आहे का तयारी तुमची? सगळे हातावर करा, भावांची घ्या शूटिंग जरा, आणि पाठी दोन्ही हातावर करा, रामदेव बाबाला बोलवायचं. माझ्या पाठीमागं घोषणा द्या, SRAच्या भोंगळ कारभाराचा निषेध असो. आवाजच आहे ना यांचा, घर नाही जात तुमचं. मी इथं बसलेल्या सगळ्यांना मी दुसरी महत्वाची बाब सांगतो, त्यांच्यात हिंमत नाही आहे, एक सुद्धा माणसाला बेघर करू शकत नाही. तुमचं कुणाचंही घर तर त्यांनी अपात्र केलं, तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडे या, यांच्या नरड्यावर पाय ठेवून त्यांना पात्र करण्याची जबाबदारी आमची आहे. ते सोडून द्या. माझं घरच जाईल का, माझं हे अरे द्यावंच लागेल. पण आमचं म्हणणं आहे की तुम्ही नियम आणि कायद्याच्या चौकटीमध्ये या प्रक्रिया राबवण्याच्या ऐवजी भ्रष्टाचारासाठी तुम्ही जे अंधारामध्ये काळे धंदे केले आहेत त्याला आमचा निक्षून विरोध आहे. आणि हा विरोध भाषणापुरता मर्यादित नाही. या विरोध आता भाडं किती किती आलं तुम्हाला? 5-5 हजार, 5,000त खुश रे बाबा. अरे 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 अरे, आता हे आमच्या लोकांना आता काय काय बोलायचं. आमचे लोक असे आरबळल्यासारखे झालेत, कधी उपाशी माणसाला भेटत नाही तसं. याचे सगळे नियम, भाड्याचे नियम भाड्यांना आम्ही योग्य वेळी सांगू, पण तुम्हाला एवढंच सांगतो, आताचा नवा नियम 3 वर्षाचे भाडं ऍडव्हान्स दिलं पाहिजे. कसं दिलं पाहिजे? ए 5,000 वाले, तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानाचे आणि कायद्याच्या बाबी आपल्या समाजाला समजल्या पाहिजे. निव्वळ कुठेतरी या टपऱ्यावर यायचं, गोवा गुटके खायचे, पिचकाऱ्या मारायच्या आणि त्या पिचकाऱ्या मारता मारता फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारून आपल्याला चालणार नाही. हे जे जे आपलं रक्त पिणारे रानबोके आहेत त्या सगळ्यांना तुडवण्यासाठी सुद्धा तुम्हाला मैदानात यावं लागेल. जर तुमची तयारी नसेल तर आम्ही आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं या सगळ्या बदमाशांचे नकाब कोर्टामध्ये फाडण्याचं काम करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपण सगळेजण माझ्या भूमिका पटल्या असतील तर पाठीमागं घोषणा द्या, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
आपण सर्वजण पुढचा जो आपला कामाचा या कृतीचा जो टप्पा असेल ते आपल्या सहकाऱ्यांना विजय असतील, बोकेफोडेचे असतील आणि आमचे जुने वंचितचे इथले स्थानिक आमचे पदाधिकारी, जुने भारिपपासूनचे आमचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन केलं पाहिजे. कारण आज पैसा फेकून तमाशा देखोचा धंदा चालू आहे बाबा. अशा या पैशाच्या व्यापारामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्यावर विश्वास ठेवून या आनंदनगरमध्ये आमचे अनेक शेकडो लोक आजपर्यंत उभे आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे अभिनंदन केलं पाहिजे. आणि या सभेच्या माध्यमातून येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला या सगळ्या प्रकल्पावर आपण लक्ष ठेवून जे लोक अपात्र आहेत त्याही लोकांना कसं पात्र केलं जाईल आणि यांचा भोंगळ आणि भ्रष्ट कारभार कसा थांबवला जाईल याच्यावर आपण सगळेजण काम करूया. आपल्याला विनंती आहे, उगा विनाकारण छोट्या मोठ्या आमिषाला कृपया बळी पडू नका. एवढ्याच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.